मंडळी, एका बाजूला शिवसेना शिंदे गट आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये सुरू असलेली जुगलबंदी आणि त्या पार्श्वभूमीवर सुनील तटकरे यांनी खेळलेली एक चालाक चाल. एका व्यक्तीला पक्षात घेऊन तटकरे यांनी एक नव्हे तर दोन मोठे विजय आपल्या खिशात टाकले. हा डाव केवळ निवडणुकीपुरता नाही तर पुढील दहा वर्षांची राजकीय गणितं बदलणार आहे. साबळे यांच्या एंट्रीमुळं आदिती आणि aniket tatkare यांची आमदारकी सुरक्षित झाली असं म्हणणारेही आहेत. पण हा सगळा डाव काय आहे आणि त्यामागचं मास्टर माइंड डोकं नेमकं कोणाचं, आज आपण त्याच राजकीय शतरंजाच्या प्रत्येक चालेला उलगडून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी एक मोठा प्रश्न उभा राहणार आहे. तटकरे आज जिंकलेत, पण उद्या काय? नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, रायगड जिल्ह्याचं राजकारण म्हणजे एक वेगळंच विश्व. इथं कुठल्याही निर्णयाचे पडसाद फक्त एका गावापुरते मर्यादित राहत नाहीत, तर त्याचा थेट विधान परिषद ते लोकसभा अशा अनेक स्तरांवरती परिणाम होतो. आता ताजं उदाहरण घ्यायचं झालं तर राष्ट्रवादी Congress चे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांनी शिवसेनेचे प्रवक्ते राजीव साबळे यांना आपल्या पक्षात घेऊन एक जबरदस्त मास्टरस्ट्रोक मारला आहे. हा पक्षप्रवेश वरून बघायला खूप साधा वाटतो, पण जर थोडं खोल गेलं तर लक्षात येईल की या एका प्रवेशाने तटकरे यांनी केवळ पक्ष बळकट केला नाही तर दोन्ही मुलांची आदिती आणि अनिल तटकरे तर दोन्ही मुलांची आदिती आणि aniket tatkare यांची आगामी आमदारकी सेफ करून टाकली आहे. तटकरे गट आणि शिवसेना हे दोन गट सध्या रायगडमध्ये एकमेकांचे प्रतिस्पर्धी आहेत. मंत्री aditi tatkare आणि भरत गोगावले यांच्यात पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या वादाच्या दरम्यानच तटकरे यांनी गोगावले यांना जबरदस्त असा शह दिलाय. याआधी त्यांनी महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांना राष्ट्रवादीमध्ये गोगावले यांच्या मतदारसंघातच सशक्त प्रतिस्पर्धी तयार केला होता. आता तर राजीव साबळे यांना आणून त्यांनी तो डाव अजून पुढे नेलाय. साबळे हे मानगाव, लानेरे, निजामपूर, गोरेगाव, मोरवा आणि इंदापूर या भागांमध्ये प्रभावशाली आहेत. हे सर्व भाग श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात येतात, जिथून aditi tatkare आमदार आहेत. म्हणजेच या भागातील एक प्रभावी नेता जो शिवसेनेत होता, आता राष्ट्रवादीत आल्यामुळं आदितींची स्थिती आणखी मजबूत झाली आहे. पण हे एवढ्यावरच थांबत नाही. राजीव साबळे आणि aniket tatkare यांचं दोन हजार अठरामध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीत थेट रिंगणात झगडणं झालं होतं. त्यावेळी अनिकेत जिंकले होते, पण साबळे थांबले नाहीत. त्यांनी तयारी सुरूच ठेवली होती. पक्षाकडून पाठिंबा मिळत नव्हता म्हणून नाराजी होती आणि हीच नाराजी तटकरे यांनी हेरली. एका स्मार्ट राजकारण्याप्रमाणे तटकरे यांनी साबळेंना गळ टाकली आणि ती गळ यशस्वी ठरली. साबळे हे फक्त नेता नाहीत, ते माजी आमदार अशोक साबळे यांचे पुत्र आहेत. चार वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिले आहेत आणि सह्याद्री पतसंस्थेपासून मानगाव शिक्षण मंडळापर्यंत त्यांचं प्रस्थ आहे. शिवसेनेत असतानाही त्यांचे Congress, राष्ट्रवादी आणि इतर नेत्यांशी मैत्रीचे असे संबंध कायम होते. म्हणजेच ते कोणत्याही पक्षात गेले तरी त्यांचा फॉलोईंग टिकून राहणार आणि हाच फायदा तटकरे गट घेणार आहे. साबळे यांच्यासोबतच मानगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, शिवसेनेचे माजी नगरसेवक, सरपंच, व्यापारी पतसंस्था पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते एकाच फटक्यात राष्ट्रवादीत दाखल झाले आहेत. हा केवळ पक्षप्रवेश नाही, हे आहे तटकरे गटाचं राजकीय पुनर्गठन करणारी एक कडक खेळी.
असं म्हणूनच समोर येते. या खेळीचा उद्देश केवळ आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकणं इतकाच मर्यादित नाहीये. तटकरे यांनी ही बांधणी दीर्घकालीन विचाराने केली आहे. दोन हजार अठराच्या आकडेवारीनुसार Konkan स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघात नऊशे एक्केचाळीस मतदार आहेत. यात सर्वाधिक चारशे एकोणसत्तर हे रायगड जिल्ह्यातील आहेत. त्यामुळे रायगडमधील उमेदवार या निवडणुकीत महत्त्वाचा ठरतो. आता ऐन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर हेच राजीव साबळे राष्ट्रवादी Congress मध्ये आल्यानं अनिकेतचं स्थान अजून मजबूत झालं आहे आणि म्हणूनच तटकरे यांनी आपल्या मुलांची आमदारकी सेफ केल्याची चर्चा आहे. साबळे यांच्यासह तटकरे यांनी माणगाव नगरपंचायतीत शिवसेनेला सुरुंग लावला आहे. एकीकडे तटकरे हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात असले तरी स्थानिक पातळीवर ते स्वतंत्र निर्णय घेतात. या निर्णयांनी ते शिवसेनेच्या मुळावरच घाव घालत आहेत. ही रणनीती केवळ सत्तेची नाही तर सत्तेच्या पुढच्या टप्प्याची तयारी आहे. म्हणजेच विधान परिषद, विधानसभा आणि त्याही पुढे लोकसभा. आज तटकरे गटानं डाव मारलाय. साबळे यांना गळ टाकून दोन्ही मुलांच्या राजकीय भवितव्यासाठी मजबूत पायाभरणी केली आहे. पण एक गोष्ट विसरता कामा नये, राजकारणात एकही डाव हा अंतिम नसतो. राजीव साबळे यांना पक्षप्रवेश करून घेणं हे जितकं मास्टर स्ट्रोक वाटतंय तितकंच ते धोकाही बनू शकतं. जर त्यांनी पुन्हा स्वतंत्र व्हायचं ठरवलं तर तटकरे गट सध्या मजबूत दिसत असला तरी विरोधक गप्प बसलेत असं वाटतंय का? शिवसेना, Congress, भाजप सगळ्यांनी डाव अजून मांडायचा आहे, कारण रायगड अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणात राजधानी मानलं जातं. तटकरे यांची चाल अचूक आहे, पण बुद्धिबळाच्या खेळात राजालाही एक दिवस चेकमेट व्हावंच लागतं. तो दिवस कोणासाठी असेल हे पाहणं बाकी आहे. तुमचं यावरील मत कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.